श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाळूमामांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामांनी नक्कीच पूर्ण करावं हीच बाळूमामा चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की तुम्ही बाळूमामांचे भक्त असाल तर तुमच्या देवघरामध्ये ही बाळूमामांची एक वस्तू असायलाच पाहिजे, तरच बाळूमामांची कृपा तुमच्यावर होईल. चला तर मग ती वस्तू कोणती आहे, त्या वस्तूची सेवा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बघा तुमचं आयुष्य सोन्यासारखं पिवळं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भक्तांनो, तुमच्या सुद्धा घरामध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांचा फोटो असेल. तुम्ही दररोज बाळूमामांची सेवा करता, दररोज न चुकता बाळूमामांचे संदेश ऐकता आणि तुमचा बाळूमामांवर पूर्णपणे विश्वास आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. भक्तांनो, बाळूमामांची दररोज सेवा कशी करावी, नैवेद्य, आरती संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा. भक्तांनो, तुमच्या घरामध्ये बाळूमामांचा भंडारा असलाच पाहिजे, याशिवाय पर्याय नाही आणि याला काही कारण सुद्धा लावू नका. कृपया तुम्हाला विनंती आहे. कारण भक्तांनो, जेवढी ताकद तुमच्या सेवेमध्ये नाही तेवढी ताकद मामांच्या भंडाऱ्यामध्ये आहे. माझा माझ्या जीवापेक्षाही जास्त माझ्या बाळूमामांवर आणि त्यांच्या भंडाऱ्यावर पूर्णपणे विश्वास आहे. बाळूमामांच्या भंडाऱ्याचा महिमा सांगता सात जन्म सुद्धा अपुरे पडतील, इतका बाळूमामांच्या भंडाऱ्याचा चमत्कार आहे. म्हणून तुमच्या देवघरामध्ये बाळूमामांचा भंडारा असलाच पाहिजे. तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की बाळूमामांचा भंडारा आणायचा कुठून? भक्तांनो, बाळूमामांचा भंडारा घेण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र adamapur. तर तुम्हाला आदमापूरहूनच भंडारा आणायचा आहे. भक्तांनो, मी सुद्धा श्री संत सद्गुरू बाळूमामांचा भंडारा आदमापूरहूनच आणला आहे.
दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर हा भंडारा स्वतःला लावून घ्यायचा आहे. भक्तांनो राहिला प्रश्न या भंडाऱ्याची सेवा कशी करावी? दररोज सकाळी अंघोळीनंतर या भंडाऱ्याला हळदी कुंकू अर्पण करून फुले ठेवायची. त्यानंतर अगरबत्ती ओवाळून लावा. बाळूमामा म्हणतात जो कोणी माझा भक्त त्याच्या देवघरामध्ये माझ्या भंडाऱ्याची पूजा करल माझ्या भंडाऱ्याची सेवा करल तर त्याचा संसार मी सोन्यासारखा पिवळा करीन. हे बाळूमामांचे बोल आहेत. भक्तांनो फक्त जीवनामध्ये तुम्ही बाळूमामांच्या शक्तीवर विश्वास ठेवा. दररोज बाळूमामांच्या नावाचं स्मरण करा. आपले बाळूमामांचे संदेश दररोज न चुकता ऐका. आपले बाळूमामांचे संदेश ऐकण्यासाठी फक्त पाच मिनिटे वेळ द्या आणि फक्त पाहत राहा आणि चमत्कार बघा. तुमचं आयुष्य कसं वाऱ्याच्या वेगाने बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आयुष्यामध्ये ज्या गोष्टीची कल्पना केली नाही ती गोष्ट सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळेल. बाळूमामांच्या सेवेमध्ये येणं कुणालाही जमत नाही. या सेवेमध्ये येण्यासाठी भाग्य लागतं. तर भक्तांनो तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे की बाळूमामांचा भंडारा तुमच्या देवघरामध्ये कृपया करून ठेवाच. तर भक्तांनो ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामाच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर अशाच प्रकारचे बाळूमामांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.